अमरावती जिल्ह्यात एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. त्या क्लिपमध्ये जे आवाज आहेत ते भाजपा जिल्हाध्यक्ष दिनेश सूर्यवंशी आणि माजी आमदार रावसाहेब शेखावत यांच्यात संवाद होतो आहे असं जाणकारांचं म्हणणं आहे. त्या क्लिपमध्ये tiwsa मतदारसंघाबाबत चर्चा सुरू आहे. त्या चर्चेहून असा निष्कर्ष निघतो की प्राध्यापक दिनेश सूर्यवंशी यांना आमदार yashomatithakur यांच्या विरोधात tiwsa मतदारसंघातून उभं राहायचं आहे व माजी आमदार रावसाहेब शेखावतांना ते मदत मागताहेत. यावर त्यांना पाच कोटींचा खर्च आहे असं सांगण्यात आलं. We will get the money असंही म्हटलं. यावरून आत्ता झालेल्या निवडणुकीत देखील आमदार रवी राणांकडून पाच कोटींची तरतुदीसाठी चर्चा झाली असू शकते. भाजप जिल्हाध्यक्ष दिनेश सूर्यवंशी लोकसभा निवडणुकीत उभ्या असलेल्या नवनीत राणा यांच्यासाठी काम केलं असू शकतं. दिनेश सूर्यवंशी व रावसाहेब शेखावत यांचे मधुर संबंध आहेत हे सर्वश्रुत आहे. ऑडिओ क्लिपमध्ये काय म्हटलंय ते ऐका.
हा मतदारसंघ चार तालुक्यात विभागला, भातकुली, अमरावती ग्रामीण, tiwsa आणि मोर्शी. मोर्शीचे जवळजवळ दीड जिल्हा परिषद सर्कल त्याच्यामध्ये आहेत. टोटल साडे अकरा जिल्हा परिषदेचा मतदारसंघ आहे, म्हणजे तेवीस पंचायत समिती आहे. प्रॉब्लेम काय होतो तुम्हाला सांगतो, वलगावपासून तर कोल्हापूरपर्यंत पूर्ण मुस्लिम बेल्ट आहे आणि पॉकेट्सच आहे त्यांचे बिलकुल. वलगावमध्ये सत्तावीस हजार मतदान आहे की डायरेक्ट सात आठ हजार यांचंच आहे, असा विषय. त्यामुळे हे जे काही आहेत ना ते आहेतच विषय. ती मायनस होते तिवशामध्ये, मी जो अभ्यास केला तो tiwsa तालुका जो आहे त्याच्यात ती मायनस होते. ती मायनस होते अमरावती ग्रामीणमध्ये, जिथं मी आता पहिल्यांदा दोन जिल्हा परिषदचं सर्कल आम्ही हे करून घेतले, जिंकले.
जिंकले.
बावन्न पासून कधीच जिंकले नव्हते, प्रयत्नपूर्वक जिंकले ते, बरोबर आहे. त्याच्यानंतर माझी थोड्याशानी सीट कोल्हापूरची गेली, पूर्ण थोडी एकशे त्र्याऐंशी मतांनी गेली माझी याच्यातली. आता माझं सगळं स्ट्रक्चर तिथं आहे. आता हे if and बटवाला विषय राहत असतो, काही असा कॉन्क्रीट नाहीत ना, पण आत्ता मी गेल्या दोन महिन्यापासून ती कॉन्स्टिट्युएन्सी नर्सच करतो पूर्ण. त्याच्यामुळे मला खात्री आहे की आपण तिला पाडू शकतो. तिचे दुश्मन एवढे आहेत की मी नुसतं माहीत पडलं तर लोक येऊन भेटले.
तर तुम्हाला काय करावं लागेल सांगू?
हो
आतापासून तुम्हाला सीएमचे ग्रीन सिग्नल घेऊन तुम्हाला आतापासून स्वतःला स्ट्रॉंगली प्रोजेक्ट करावं लागेल ॲज अ बीजेपी कॅन्डिडेट.
हो बिलकुल.
अजूनही तिथे कन्फ्युजन आहे की तुम्ही आहे की निवेदिता ताई.
कन्फ्युजन आहे, बरोबर बोलले ते तुम्ही, शंभर टक्के बोलले,
तर पहिले कन्फ्युजन आता या महिन्याभरात दूर करा.
शंभर टक्के
दुसरं, तुमचा प्रेझेन्स जास्त झाला पाहिजे, तुमचे प्रोग्राम, तुमचे हे.
बरोबर. मी फक्त इकडेच आहे, आपल्या tiwsa भागात जास्त आहे मी.
आणि आणि दुसरं तुम्ही काय करा, तिथे आता सीएमशी बोलून लोकांचे तुम्ही हे लावा, जनता दरबार लावा.
जनता दरबार.
आणि तुमचं काय काम आहे, जमिनीचा प्रॉब्लेम, याचा प्रॉब्लेम, पोलीस स्टेशनचा प्रॉब्लेम, चला चला करतो तुमचं काम.
बिलकुल. हा,
आणि एक त्याचं तुम्हाला जेव्हा सर्टिफिकेट माना की तुम्ही आता तिथे स्ट्रॉंग झाले, जेव्हा ती तुमच्या वर अटॅक करेल म्हणजे समजायचं आता तुम्ही नर्वला हिट केला, तोपर्यंत तेच त्याचं प्रमाण आहे.
अटॅक करायला लागेल. हा, तर आलो बरोबर. बरोबर. शंभर टक्के.
म्हणजे she should start talking against you, आग ओकली पाहिजे म्हणजे समजायचं now you are gaining strength, ते त्याचं प्रमाण आहे, ते त्याचं सर्टिफिकेट.
हो, बरोबर बरोबर.
सुनील देशमुखशी तर काही नाही. प्रवीण पोटेशी कसं आहे तुमचं, म्हणजे he will support you outright,
कारण सांगतो मी तुम्हाला, एकदम चांगलं आहे, एकदम चांगलं. Yes yes yes. नाही, एक सांगतो तुम्हाला, नो डाऊट.
म्हणजे there is no doubt ना.
म्हणजे मी आत्ता त्यांच्याशी बोललो, म्हटलं भाऊ मला तुम्ही आत्ताच सांगून द्या, because you belongs to such a constituency where every congressman helps you. तुम्ही घेता मदत त्यांची, तेही करतात तुम्हाला.
आणि मी करेल ना मदत.
नाही सांगतो ना, मग म्हटलं तुम्ही मला तिच्याबद्दल सांगून द्या. म्हणजे संपलं
तुम्ही पहिले दिनेश भाऊ जनता दरबार लावा.
शंभर शंभर टक्के
तुम्ही जनता दरबार लावल्याशिवाय काही होणार नाही. आणि त्या निवेदिता ताईची वरूनच समजूत काढा की बाबा ताई तर दुसरीकडून लढ लागले असं, ते तुमच्या दोघांमध्ये परत ती फायदा घेईल त्याचा.
काही होणार. बस बस बस. अंडरस्टँडिंग व्यवस्थित नाही करतो. हो,
आणि हे लवकर करा. If you want to contest, तुम्ही लढण्याचा निर्धार पक्का आहे तुमचा.
येस, शंभर टक्के केला मी, शंभर.
ह्याचं बजेटचं काय करणार तुम्ही?
म्हणजे आता असं आहे, पाच कोटी रुपयाचा मी खेळ पकडलाय
चार ते पाच कोटी रुपये लागतील तुम्हाला, काय कसं करणार? आज तुमच्या समोर एक सांगतो मी त्यांना, you will get the money.
शंभर टक्के मी.
आणि हे आपण आपल्या कोणाचंच बोलायचं नाही. तर तुम्ही आता दिनेश भाऊ सगळ्यात पहिले तिथे जनता दरबार लावायला सुरू करा.
याबद्दल रावसाहेबांना विचारलं असता त्यांनी ऑडिओ क्लिपविषयी नकार दिला आहे व कोणीतरी त्यांचा आवाज काढून बदनामीचा कट रचलाय असं म्हटलंय.
एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेला आहे आणि तो व्हिडिओ क्लिप काल मला कोणीतरी पाठवला, मी तो बघितला. त्या व्हिडिओ क्लिपच्या बद्दल एकच म्हणजे तो तर फार्स आहेच, फेक आहेच, पण मी त्याच्यात एक कॉमन सेन्सचा प्रश्न उपस्थित होतो की मी काँग्रेस पक्षाचा प्रतिनिधी दुसऱ्या पक्षाच्या व्यक्तीशी आमच्या अंतर्गत काँग्रेस पक्षाच्या बद्दल, आमच्या कलिग्सबद्दल मी चर्चा का करणार? करण्यासाठी आमच्याजवळ आमचे नेते आहेत, महाराष्ट्र प्रदेशचे आमचे काँग्रेसचे अध्यक्ष अशोकराव चव्हाण साहेब आहेत. ही चर्चा आम्ही दुसऱ्या पक्षाच्या नेत्याशी का करणार? पहिला विषय. दुसरा विषय, तुम्ही त्या तुम्ही ऐकला कानाला लावून तर त्या भाजपच्या नेत्याचा आवाज स्पष्ट आहे, पण तो दुसरा आवाज मंद मंद येतोय अधूनमधून. हे कॉन्कॉक्टेड न्यूज आहे, फेक न्यूज आहे आणि काहीतरी डबिंग किंवा काय आजकाल बरंच काही मीडियामध्ये येतं, त्याच्यातला कुठला तरी प्रकार आहे. अगदी स्पष्ट मी सांगू इच्छितो. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ताकदीने आमच्या उमेदवारचं काम केलं. आमचा प्रदेशहून आमचा आम्हाला आदेश आला होता सन्मान्य अशोकराव चव्हाण साहेबांचा, आणि या शहरामध्ये आमच्या उमेदवार नवनीत भाभी राणांना लीड मिळणार एवढ्या जोमाने काम केल्यामुळे विरोधकांना कुठेतरी त्याची तकलीफ झालेली आहे आणि म्हणून हा खोडसळ प्रकार झालेला आहे असं मला वाटतं.
लोकसभेची निवडणूक तर झाली, आता विधानसभेची निवडणूक पुढे आहे, त्यासाठी चर्चा सुरू आहे. या ऑडिओ क्लिपची पडताळणी केली असता हा आवाज भाजप जिल्हाध्यक्ष दिनेश सूर्यवंशी आणि माजी आमदार रावसाहेब शेखावतांचा आहे असं प्रथम दर्शनी दिसून येत आहे.